विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 5 जुलै आणि याच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. त्यापूर्वी कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जो प्रश्न विचारण्यात आला होता त्याचं उत्तर बघूयात. लोकार्नो चित्रपट महोत्सवामध्ये करिअर अचिव्हमेंट अवॉर्ड कोणाला मिळणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शाहरुख खान यांना या महोत्सवामध्ये करिअर अचिव्हमेंट अवॉर्ड मिळणार आहे. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, पंतप्रधान मोदींच्या कारकिर्दीत राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेत सातत्य राखण्यासाठी नवीन अतिरिक्त राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे राजेंद्र खन्ना. लक्षात घ्या, माजी रॉ प्रमुख राजेंद्र खन्ना यांची अतिरिक्त राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. खन्ना यांनी 2014 ते 2016पर्यंत रॉ प्रमुख म्हणून काम बघितलं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, रब्बी विपणन हंगाम 2024-25 दरम्यान भारतीय अन्न महामंडळाने एकूण खरेदीमध्ये राजस्थानने किती गव्हाचे योगदान दिले? तर राईट आन्सर आहे 2.06 लाख मेट्रिक टन इतकं योगदान राजस्थानचं आहे. राजस्थानची आपल्याला कॅपिटल माहीत पाहिजे, ती आहे जयपूर. त्यानंतर नेक्स्ट, जुलै 2024मध्ये युनेस्को जागतिक वारसा समितीचे 46वे सत्र भारतात कोठे आयोजित करेल? तर योग्य उत्तर आहे नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करेल. लक्षात घ्या, भारत 21 जुलै ते 31 जुलै 2024 या कालावधीत नवी दिल्ली येथे युनेस्को जागतिक वारसा समितीच्या 46व्या सत्राचे आयोजन करणार आहे. त्यानंतर नेक्स्ट, कोणती संस्था महत्त्वाकांक्षी जिल्हे आणि गटांमध्ये विकास निर्देशांक साध्य करण्याच्या उद्देशाने संपूर्णता अभियान मोहीम सुरू करणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नीती आयोग. तर लक्षात घ्या, नीती आयोग 4 जुलै ते 30 सप्टेंबर 2024 या कालावधीत 3 महिन्यांची मोहीम संपूर्णता अभियान सुरू करत आहे, ज्यामध्ये देशभरातील महत्त्वाकांक्षी जिल्ह्यांमध्ये 6 प्रमुख निर्देशक आणि महत्त्वाकांक्षी गटांमधील 6 प्रमुख निर्देशकांची संपृक्तता साध्य करण्यासाठी सतत प्रयत्न केले जात आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, गुवाहाटी येथील लोकप्रिय गोपीनाथ बोरदोलोई आंतरराष्ट्रीय विमानतळावर मुख्य विमानतळ अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे अश्विन नोरोन्हा. लक्षात घ्या, अश्विन नोरोन्हा यांची गुवाहाटी येथील लोकप्रिय गोपीनाथ बोरदोलोई आंतरराष्ट्रीय विमानतळावर नवीन मुख्य विमानतळ अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, एअर इंडिया दक्षिण आशियातील सर्वात मोठी उड्डाण प्रशिक्षण शाळा कोठे स्थापन करत आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अमरावती या ठिकाणी. तर लक्षात घ्या, एअर इंडिया 200 कोटीहून अधिक गुंतवणुकीसह अमरावती, महाराष्ट्र येथे दक्षिण आशियातील सर्वात मोठी उड्डाण प्रशिक्षण शाळा स्थापन करत आहे. त्यानंतर next, Reserve Bank of India आणि एशियन देशांचा समावेश असलेल्या किरकोळ सीमापार पेमेंट सुलभ करण्याच्या उद्देशाने बहुपक्षीय उपक्रमाचे नाव काय? तर पेमेंट सुलभ करण्याचा जो उद्देश उपक्रम आहे त्याला प्रकल्प नेक्सस असं नाव दिलं आहे. हा प्रोजेक्ट नेक्सस हा RBI 20 आणि एशियन देशांच्या मध्यवर्ती बँकांमधील किरकोळ क्रॉस बॉर्डर पेमेंट्सची कार्यक्षमता, वेग आणि किफायतशीरता वाढवण्यासाठी एक सहयोगी प्रयत्न आहे.
त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा. तुमचे एक लाईकने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच नवनवीन कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाच्या नौदलाने भारतासोबत 800 टन ओशन गोईंग टगसाठी करार केला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बांगलादेश. बांगलादेश नौदलाने 800 टन ओशन गोईंग टगसाठी भारताच्या Garden Reach Shipbuilding and Engineers सोबत करार केला. भारताच्या नौदल प्रमुखांच्या बांगलादेश दौऱ्यादरम्यान या कराराला अंतिम रूप देण्यात आले, ज्यामध्ये दोन्ही देशांमधील नौदल तंत्रज्ञान आणि सागरी क्षमतांमधील सहयोगी प्रयत्नांवर प्रकाश टाकण्यात आला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या वित्तीय संस्थेने MSMEसाठी MSME सहज ऑनलाईन कर्ज समाधान सुरू केले? तर याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक D, State Bank of India. Next, British राजवटीविरुद्ध आदिवासींच्या उठावाच्या स्मरणार्थ हुल दिवस कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, झारखंड. लक्षात घ्या, झारखंडमध्ये दरवर्षी 30 जून रोजी सिधो, कान्हो, चांद आणि भैरव या आदिवासी वीरांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य चळवळीचा सन्मान करण्यासाठी हुल क्रांती दिवस साजरा केला जातो. तर या पद्धतीने आपण एकूण 10 प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, भारतीय सनदी लेखापाल संस्थाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? हा प्रश्न कालच्या व्हिडिओमधील आहे. कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर आवर्जून बघा आणि या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तसेच आपल्याला चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर त्या देखील आपण घेऊ शकतात. जानेवारी ते डिसेंबर 2023 3000 प्रश्न आहेत, प्राईज आहे 99. जानेवारी ते मे 2024 1500 प्रश्न आहेत, प्राईज आहे 49 रुपीज. यासोबत तुम्हाला इतर PDF देखील भेटतील. या PDF तुम्ही घेऊ शकता. परचेस करण्याकरता 9356256034 यावर लगेचच व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.